नमस्कार, मी मोहिनी स्वागत करते माझ्या रेसिपी चॅनलमध्ये. आज ना आपण मस्त सुकी गवारची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी गवारी छान साफ करून घेतलेली आहे. 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. थोडेसे जिरे घालून छान तडतडू द्यायचे आहेत. यामध्ये साफ केलेली गवार घालून छान अशी तेलामध्ये परतवून घेऊया. तर इथे सर्व गवार परतवलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि 2-3 मिनिटे झाकण ठेवून याची वाफ काढून घेऊया, जेणेकरून छान अशी गवारची भाजी मौसूद होते. आता परत एकदा याला मिक्स करून घेऊ. यामध्ये चवीनुसार तिखट घालून घेऊया, थोडासा किचन किंग मसाला आणि 2 चमचे यामध्ये शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडंसं पाण्याचा हफका द्यायचा आहे आणि मस्त गवारची भाजी शिजू द्यायची आहे. तर इथे आपली ना गवारची भाजी अगदी झटपट अशी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर याला ना मी दह्यासोबत आणि चपातीसोबत सर्व केलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपीज नक्की ट्राय करून पहा आणि हो, जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढ.